नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाज्योतीमार्फत वनसेवा पूर्वपरीक्षा, कृषी सेवा पूर्वपरीक्षा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा 2024 उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांसाठी आर्थिक सहाय्य योजनेचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. या योजनेच्या अंतर्गत उमेदवारांना मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी एक रकमी 15,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. योजनेची पात्रता: उमेदवार हा कृषी सेवा पूर्वपरीक्षा 2024, वनसेवा पूर्वपरीक्षा 2024 किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 2024 यापैकी कुठलीही एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार हा इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. या योजनेचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे सादर करावे लागतात आणि दोन्ही प्रकारचे अर्ज सादर करणे बंधनकारक असते. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 10 मे 2025 आहे. ऑनलाईन अर्ज हे महाज्योतीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन भरता येतील. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही वन सेवा, कृषी सेवा पूर्वपरीक्षा किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा 2024 उत्तीर्ण असाल व नॉन क्रिमिनल कॅटेगरीमध्ये असाल, या योजनेसाठी अर्ज सादर करू शकता. या योजनेअंतर्गत महाज्योतीमार्फत उमेदवारांना हे 15,000 रुपयाचे एक रकमी आर्थिक सहाय्य थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये देण्यात येते. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया: उमेदवारांनी सर्वप्रथम महाज्योतीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करावायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जाची प्रिंट व अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांची स्वसाक्षांकित केलेली प्रत अर्जासोबत जोडून ती महाज्योतीच्या कार्यालयामध्ये पाठवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाज्योतीमार्फत निघालेल्या आर्थिक सहाय्य योजनेची ही माहिती होती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.